नमस्कार मित्र-मैत्रिणींनो, मी Deepa बावधने, Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत ऋतू आणि मन. रसिक श्रोतेहो, याआधी आपण मनाची ओढ पाहिली, कातरता बघितली, भीती पाहिली, तसेच मनाचा प्रीती भाव पण पाहिला. आता मनाची पुढील स्थिती बघूया. श्रोतेहो, या प्रेमी जनांची ना एक गंमत असते बघा. एकमेकांना संकेत देत असतात, प्रेम दर्शवत असतात कुठल्या ना कुठल्या रूपाने. पण काय होतं ना, कधी कधी प्रेमिका काय म्हणते ते प्रियकराला समजत नाही, तर कधी प्रेयसीला प्रियकर काय म्हणतो ते कळत नाही, त्याचं मन कळतच नाही. मग काय, confusion च confusion. अरे, मन हे असंच कॉम्प्लिकेटेड असतं. एकमेकांचं मन समजू न शकल्यामुळे या प्रेमीजनांना गैरसमज, विरह वगैरे अवस्थेतून जावं लागतं. प्रेयसीचं म्हणणं आपण ऐकलं याआधी. आता ऐकूया एका प्रियकराची आर्तता. तो काय म्हणतोय त्याच्या प्रेयसीला आतुरता या कवितेत. चला तर ऐकूया आतुरता. तुज पाहताच सखये मन माझे वेडावले, तुज पाहताच सखये मन माझे वेडावले, तुझे ते लाजणे, तुझे ते हासणे, काळीज छेदून गेले. लचकत तुझे ते चालणे, लचकत तुझे ते चालणे, बघताच चर्र झाले. असतील कुठे काटे कुठे सखे, जपून टाक पाऊले. लाजवाब तुझे ते हासणे, लाजवाब तुझे ते हासणे, भासले नभीचे चांदणे. जणू अलगद धरतीवर आले, अवतीभवती सर्वदूर विखुरले. किणकिण तुझ्या त्या हास्याची, किणकिण तुझ्या त्या हास्याची, जशी कानी पडली, कोकीळ बोलला या वेळी, संभ्रम पडला मनी. संगीताची तार छेडली की वीणा कुणी वाजवली, संगीताची तार छेडली की वीणा कुणी वाजवली, सुरेल तुझे ते हास्य सखी, गाण्याची एक तान झाली. कसे बरे असतील तुझे डोळे, कसे बरे असतील तुझे डोळे, असतील का स्वप्नांनी भरलेले? बघण्यास मेघही आतुर झाले, अधीरतेने वर्षू लागले. बघता बघता चिंब झाले अवनीवरील जीव सारे. वर्षा कोसळली ना, पाऊस आला ना. बघता बघता चिंब झाले अवनीवरील जीव सारे, वादळी वारे वाहू लागले, लपून बसले चंद्र आणि तारे. एकच धांदल सगळीकडे, एकच धांदल उडाली सगळीकडे, तुला शोधू तरी मी कुठे कुठे. हरवलीस तू नजरे पलीकडे, सखे सांग तू दडलीस तरी कुठे. हुरहुर लागली बघ आता मला, हुरहुर लागली बघ आता मला, तू तर पाहिले देखील नाहीस मला, मग कशी ओळखशील तू मला? की कधी भेटणारच नाहीस तू मला? माझी आर्तता कळणार तरी की नाही तुला? तुझे ते चालणे, तुझे ते लाजणे, तुझे ते चालणे, तुझे ते लाजणे, तुझे ते हासणे, शक्य नाही विसरणे. अशीच अवचित तू भेट सखये, वाट पाहतो मी आतुरतेने. अशीच अवचित तू भेट सखये, वाट पाहतो मी आतुरतेने, वाट पाहतो मी आतुरतेने. ही कविता वाचता वाचता मला जुन्या जाल सिनेमातलं हेमंत कुमार यांनी गायलेलं गाणं आठवलं. ये रात ये चांदनी फिर कहाँ, सुन जा दिल की दास्तां, सुन जा दिल की दास्तां. पेड़ों की शाखों पे सोई सोई चांदनी, पेड़ों की शाखों पे, पेड़ों की शाखों पे सोई सोई चांदनी, और थोड़ी देर में थक के लौट जाएगी, रात ये बहार की फिर कभी न आएगी. सुन जा दिल की दास्तां, सुन जा दिल की दास्तां, सुन जा दिल की दास्तां. श्रोतेहो, आठवलं ना तुम्हाला पण? मग आता यूट्यूबवर हे गाणं सर्च करा, पूर्ण गाणं ऐका, हेमंत कुमारांच्या आवाजात ऐका आणि यूट्यूबवर आहातच तर Dil Se by Deepa या चॅनेलला पण सबस्क्राईब जरूर करा. थांबा, ही कविता आतुरता नक्की शेअर करा मित्रमैत्रिणींबरोबर. एक लाईक तो बनता है. धन्यवाद, धन्यवाद.